मित्रांनो, हा बैल दिसतोय आपल्याला, चांगल्या रीतीनं बैल पळतोय, पण पायऱ्याच्या अडचणी, जसं की आत्ता पायऱ्याच्या अडचणी भरपूर आहेत या नादात. नाद आहे पण नादाला वेगळं वळण लागलेलं आहे. जुना काळ होता तसा नाही. विचारूया काय काय होतंय बैलाच्या पायऱ्यात किंवा बैल पळूनही चर्चेत नाही. पहिल्यांदा बैलाचं नाव सांगा आणि तुमचं नाव सांगा.
बैलाचं नाव आहे संग्राम एक्केचाळीस एक्केचाळीस आणि मालकाचं नाव आहे नितीन बाड.
हम्म. हम्म.
माझा नंबर आहे नव्याण्णव बावीस छत्तीस चौसष्ट एकोणतीस.
मित्रांनो, हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. कोणाला पायरा करू इच्छिता तर त्यांना फोन करू शकता. आपण मुलाखतीच्या द्वारे सांगूच कुठल्या खांदी पळतोय किंवा आता आज उजवीनं पळाला.
हो, आज उजवीनं पळाला आणि नियोजन असतं भालू ड्रायव्हर राजवाडीकर त्यांच्या नियोजनाखाली पळतो बैल.
हम्म. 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 कसं बघताय बैलगाडी क्षेत्राकडे आता?
बैलगाडी क्षेत्रात काय शंभर टक्के वायदीवरच चालू आहे मैदान.
हम्म.
बैल पळतोय पण काय पायऱ्या वाचूनच बैल अंधारात आहे आणि उजवी फिट आहे बैल, काय अडचण नाही.
हम्म. हम्म. किती मैदान झाले ते आतापर्यंत गुलाल?
सलग दहा पंधरा मैदानात गटपास आहे. सेमीला कडनं कड येते.
हम्म.
काय नाही, दोन चार मैदानात सलग गुलालात आहे, दहा पंधरा मैदानात सलग गटपास आहे, पण सेमीला कमी जास्त होते काय थोडंफार,
हम्म. हम्म. हम्म.
काय एवढंच.
आता कसं पैरं वगैरे कसं करताय, कारण अं, भरपूर अडचणी आहेत त्या.
हा, अडचणी तर भरपूरच आहे त्या, अडचणीचं काय सांगू शकत नाही.
हम्म.
बैल पळतोय मस्त खरं, पण पायऱ्या पायऱ्या वाचूनच अंधारात आहे बैल.
हम्म. मित्रांनो, त्यांचे सहकार आहे ते, कारण सहकार्याशिवाय अं, क्षेत्र नाही. कसं बघताय आणि आज अं, त्याच्यासोबत तुम्ही येताय?
क्षेत्र म्हणजे कसं आहे, हा क्षेत्र चांगलाच गाजलेला आहे आणि आता तर टॉपला म्हणजे कसं झालंय, हे क्षेत्र मोहर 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 चाललंय आणि पुढच्या पिढीला पण हे क्षेत्र नाद लागावा. हे मर्दाचा खेळ आहे सगळा शेवटी, मर्दाचा खेळ आहे.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, ह्यात झट आहे, कसा हिरा तासाचा म्हणल्यावर त्याला लय कष्ट घ्यावं लागतात, तसं ह्यात कष्ट आहेत आणि कष्ट कष्टाप्रमाणे चालावं.
हम्म. हम्म.
मला एक म्हणा, कष्टाप्रमाणे चालावं, सगळ्यांना फळ मिळणार आहे, सगळ्यांना फळ मिळणार आहे.
हम्म.
फक्त कसं आहे, सगळ्या गोष्टीत अडचण आहे, त्या अडचण संयमान शांततेत कार्यक्रम करायला लागतोय.
हम्म.
आणि कसं आहे, ह्या बैलाचं म्हणजे संग्राम एक्केचाळीस एक्केचाळीस आतापर्यंत आमच्या गावातला पहिलाच बैल पळ पळणारा पळणारा बैल म्हणजे चालू झाला असा मैदानमध्ये गुलाल गटपास सारखा चालू आहे.
हम्म.
अंधारात बैल आहे, सांगोलचा बैल आहे आपला हे.
सांगोल तालुक्यात तीन फेऱ्याचा पहिलाच बैल आहे, एक नंबर मध्ये पळ पळणारा.
पहिलाच बैल.
हम्म.
मग त्या भागात चर्चा होत असेल की?
हो हो, चर्चा शंभर टक्के होतीच की, चर्चा होती.
चर्चामुळे काय झालंय, हा बैल जेव्हा चर्चेत म्हणजे माणसात जेव्हा आम्ही आणला, आमच्या गावात आम्ही तयार केला, तिथून पुढे एक दहा पंधरा पोरं तयार झाली त्या क्षेत्रात की बाबा आपल्याला बैल करायचा आहे, पळ पाळायचा आहे. शेवटी बळीराजा वंशज आहे आपण, दावणीला बैल असलाच पाहिजे. दावणीला हा बैल बैल म्हणजे कसं आपलं दैवत आहे, बैल पोळा करतो आपण, महाराष्ट्राची शान आहे. आणि बैल पोळा करतोय म्हणलं तर आपण आपलं निधन गाय माया आणि बैल तर असावा दारात. आणि ज्याला नाद आहे त्याला नाद पुरा करावा, माझं इकडं म्हणणं आहे. नाद पुरा करावा आणि महाराष्ट्र शान कडपर्यंत जोपवाय जोपवायची म्हणजे करायची शान.
आता तुमचं काय सहकार्य असतं, आज तुम्ही आला?
मी आमचं सहकार्य म्हणजे आमचं घरातले से- ना- नाते पण संबंध पण आहेत जवळचे पै पाहुण्याच्या नात्यानं. आणि दुसरी गोष्ट आम्ही धरू लागायला करू लागायला ना तो आम्हाला पण आहे भरपूर. म्हणून आम आपल्याला काय आपली परिस्थिती नसली तरी आपण सहकार्य करू शकतो. ही सहकार्य भूमिकेतनं आपण येतो, सगळे सहकार्य करतो.
मित्रांनो, आज त्यांनी लाखातला शब्द बोललेला आहे. जरी परिस्थिती नसली, नाद आहे, सहकाऱ्यांना सहकार्य करा आणि त्या नादाकडं आपण आपला बैल म्हणूनच बघा आणि नाद पुरा करा. म्हणजे बरेच आत्ता तुम्ही जे बोलला ना, बरीच कमी लोक ही वाक्य बोलतात. आता आम्हीही एकेकाळ होता की ज्यावेळेस बैल विकली त्यावेळेस दुसऱ्यांच्या टेम्पोतनं जायचो आणि नाद पूर्ण करायचो. का तर बैल दावणीला नसले तरी चालेल, पण हा नाद अं, पूर्ण झाला पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे खिलार हा महाराष्ट्रात शान आहे खरं. आणि ही जी गाजते ना महाराष्ट्रात शान, खिलार महाराष्ट्र शान, या शानमुळे तुम्हाला सांगतो कुणी कु- कपट भावनाने बाबा ह्याचा बैल पळतोय त्याचा बैल पळतोय त्याला सहकार्य करायचं नाही, अशा गोष्टीवर कोणी जाऊ नका. आपल्याकडनं नाही परिस्थिती झोपत बाबा आपल्याला बैल पाळणं होत नसेल, सहकार्य करा एकामेकाला. फक्त कासरा तर धरू शकता ना आपण, शेतकरी आहे आपण शेवटी, कासरा तर धरू शकता ना, कासरा धराय तरी या. म्हणून मला काय म्हणायचं, सगळ्या गोष्टी सगळ्या मु- आपल्या महाराष्ट्राच्या मुलांनी पुढच्या पिढीने की बाबा महाराष्ट्रात शान म्हणून आपले दावणीला कोण असू किंवा नसू, दुसरा कोण मित्र आहे त्याला सहकार्य करावं. त्याला सहकार्य करून कुठल्याही गोष्टीत सगळ्या गोष्टीतला आनंद लुटवायचा आहे, आनंद घ्यायचा आहे. आणि हा क्षेत्र म्हणजे एकदम म्हणजे मर्दाचा क्षेत्र आहे हा. आणि मर्दाच्या क्षेत्रात मर्दच लागते, ह्या क्षेत्रात मर्दच लागते.
बरोबर. मित्रांनो बघा, सगळ्यांनी सहकार्य तर सगळेच करतात, कारण अं, या सहकार्यामुळेच ही क्षेत्र चाललेलं आहे, बैलगाडा क्षेत्र. आज एका बैलासोबत दहा दहा बारा बारा अं, मुलं असतात, त्यावेळेस अं, एक बैल जोडी मैदानात पळत असते. आता ह्याचं वैशिष्ट्य पळायचं काय जाणवलं?
वैशिष्ट्य म्हणजे बैल पळताना पण मोर बैलावर बैल असा निकालाला टॉप निकाल घेणार, टॉपच घेणार निकाल आणि ओव्हरटॅक करणार. बैल दिसला पुढे की आपल्या पुढे चालला की पळणार म्हणजे पळणार, मागणं जाऊन ओव्हरटॅक करणार. ह्या बैलाची खासियत आहे.
हम्म.
ह्या बैलाची खासियत म्हणजे ओव्हरटॅक करायला लय खासियत त्याची, म्हणजे टॉपमध्ये बैल पळतो.
आता हा कुठून घेतलेला हो?
बैल आपण घरगुतीच घेतला होता. अं, पोलीस कॉन्स्टेबल आपल्या सांगोलचे पारेकर साहेब म्हणून आहेत, त्यांच्यातला आहे वासरू.
हम्म.
आता ज्यावेळेस घेतला त्यावेळेस त्यात काय बघितलेली, जात गोत बघितलेली?
जातगोत बघितली होती, पायाचं खूर बघितलं होतं सगळं.
हम्म.
त्याचं वैशिष्ट्य म्हणजे चांगला आहे सगळा, तळाखुराला, शिंगाला आणि जातीचा प्युअर चोवीस कॅरेट आहे.
आता किती दिवस झाले गुलाल भेटला ना?
गुलाल आहेत, चालूच आहेत गुलाल.
हम्म.
हा, गुलाल चालूच आहे. सलग पंधरा मैदानात गटपास आहे आणि सलग तीन तीन मैदानात गुलाल आहे.
हम्म. हम्म.
उजवी ठाम आहे.
हम्म.
संयमाचा बादशाह आहे पण संयम संयम आणि शांतता, किरकिर नाही कुठं, काय वळवळ नाही, काय नाही.
हा, आम्ही काय
पळाला की पळाला, ओव्हरटॅक करून गाठला, असं म्हणून संयमाचा बादशाह आहे.
हम्म. हम्म. आता ज्यावेळेस गुलाल होत नसतो त्यावेळेसचा संघर्ष कसा असतो?
ज्यावेळेस गुलाल होत नाही त्यावेळेस संयम संयमच ठेवायचा.
संयम ठेवाय, नाराज नाही व्हायचा, नाराज होत नाही.
नाराज होत नाही आम्ही कधीच त्याच्यावर, आणि त्याने कधी आम्हाला नाराज केलंच नाही, पण कधीच नाही नाराज केलं.
हम्म. हम्म. आता काय करता तुम्ही, शेती करता का?
शेती, हा शेतीच करतो आम्ही.
हम्म. मित्रांनो, बऱ्यापैकी शेतकरी लोक हात असतात.
चांगल्या टॉपच्या पायऱ्यात जायचं म्हणलं तर वायदी मागते ती, एवढंच.
हम्म.
त्याच्यामुळेच अंधारात आहे जरा.
हम्म.
टॉपच्या पायऱ्यात पळायला येत नाही ना.
हम्म. आता टॉपच्या पायऱ्यात आणि तीन चार नंबरातल्या पायऱ्यात काय फरक जाणवतो?
तीन चार नंबराच्या पायऱ्यातच पळतोय बरं का आम्ही आता सध्या.
हम्म.
टॉपच्या पायऱ्यात जायचं म्हणलं तर वायदी मागतात, वायदी काय आम्ही देऊ शकत नाही, एवढाच विषय आहे.
हम्म. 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 आता वायदी जर नाही दिली तरी तुम्ही हा नाद कायम शेवटपर्यंत
ठेवणार ठेवणारच का तर आम्हाला विश्वास आहे त्याच्यावर. हा शंभर टक्के एक नंबर पायऱ्यात जाऊन पळणार त्याच्या कर्तृत्वावर,
हम्म. हम्म.
तेवढा विश्वास आहे आम्हाला त्याच्यावर.
मित्रांनो बघा, मालकाचा आपल्या नंदीवर असलेला हा विश्वास आहे, असं कॉन्फिडन्स आहे त्यांना. थोडक्यात एवढा कॉन्फिडन्स कसा काय हो तुम्ही सांगता की शंभर टक्के पुढं काय ना काय करणार, तेव्हाच आता ही धडपड चालली.
करणार तर करणारच ते, शंभर टक्के एक नंबर पायऱ्यात पळणार एक दिवशी, शब्द आहे आपला.
हम्म. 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 आता तुमचा अभ्यास भरपूर झालाय. एखादा वासरू घेताना कसं घ्यावं वासरू की जेणेकरून त्या वासराला जर घेतलं गाडावलं तर नाव करेल?
तळाखुराला जातीच बघून घ्यायचं, काय नाही जातीपाशीच काय नाही एवढं बरं का.
हम्म. हम्म.
तळखोर व्यवस्थित बघून घेतल्यावर लांबवार उभवार काय नाही अडचण येत.
हम्म. हम्म. आता काय आहे, इथनं पुढं कसं नियोजन?
हाय चालूच आहे नियोजन. पैरे येतात बरं का, पण आपल्या तोडीच येत नाहीत, दोन तीन नंबरातलंच येतात.
हम्म. हम्म.
काय त्याच्या पळण्यावर आता त्याच्यावर विश्वास आहे आम्हाला, त्याच्या कर्तृत्वावरच आता बघू इथून पुढं काय असेल ते.
मित्रांनो, आपण नंबर त्यांचा स्क्रीनवर देणार आहोत. पुन्हा एकदा नंबर सांगा, कॉन्टॅक्ट नंबर.
माझा नंबर आहे नव्याण्णव बावीस छत्तीस चौसष्ट एकोणतीस, राहणार लक्ष्मीनगर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
मित्रांनो, स्क्रीनवर नंबर देणार आहोत, त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि पायरा तुम्ही करू शकताय. बैल चांगल्या रीतीने पळतोय आणि मी शुभेच्छा करतो माझ्या मुलाखतीच्याद्वारे तुमचा नंदी तुमचं नाव करेल आणि जशी तुमची इच्छा एक नंबरातल्या पायऱ्यातली तशी ही तुमची इच्छा पूर्ण होईल. धन्यवाद.
आमच्याकडून धन्यवाद तुम्हाला.